मंत्रिमंडळाच्या विस्ताराचा कुठलाही तिढा नाही आहे. पहिल्यांदा तर तुम्ही ज्या काही बातम्या चालवल्या त्याचं क्लॅरिफिकेशन देतो की अजितदादा त्यांच्या कामाने आले आहेत, मी माझ्या कामाने आलेलो आहे आणि आत्ता लगेच शिंदेजींचं इथे काम नसल्यामुळे ते आलेले नाही आहेत. त्यामुळे ते मुंबईत आहेत, आम्ही दिल्लीत आहोत. म्हणजे कालपासनं आजपर्यंत माझी अजितदादांची दिल्लीत भेट देखील झालेली नाही आहे. मी माझ्या पक्षाच्या नेत्यांना भेटायला आलेलो आहे आणि आमच्या पक्षाचे मंत्री कोण असतील, त्यांच्या पक्षाचे कोण असतील, शिंदे साहेबांचे शिंदेसाहेब ठरवतील, अजितदादांचे अजितदादा ठरवतील. आमच्या पक्षाचे मंत्री कोण असतील याचा निर्णय हा शेवटी आमचं जे काही पार्लमेंटरी बोर्ड आहे, आमचे नेते आहेत ते घेतात. त्यामुळे काल बावनकुळेजींनी आणि मी आमच्या नेत्यांची भेट घेतलेली आहे, त्याच्यावर चर्चा केलेली आहे. प्रत्येक विभागातनं प्रॉबेबली कोण मंत्रिपदाचे उमेदवार असू शकतात, कोणाला आपण बनवू शकतो, असे एक प्रॉबेबल शॉर्टलिस्टिंग देखील त्यांच्यासोबत आम्ही केलेलं आहे. आता या संदर्भात वरिष्ठ स्तरावर ते निर्णय करतील आणि आम्हाला कळवतील.
चौदा तारखेला
पण फॉर्म्युला ठरलेला आहे सर,
सर सर तुम्ही नरेंद्र
विस्तार चौदा तारखेला
फॉर्म्युला ठरलाय का तिन्ही पक्षांचा?
मोदींना भेटलात, नरेंद्र मोदींचं तुमच्यावर विशेष सर
फॉर्म्युला वगैरे सगळा ठरला आहे, तुम्हाला कळेल.
चौदा तारखेला शपथविधी होईल या मंत्र्यांचा?
तुम्ही नरेंद्र मोदींना भेटलात, नरेंद्र मोदींचं तुमच्यावर एक विशेष प्रेम आहे.
भाऊ भाऊ चौदा तारखेला शपथविधी होईल?
ज्यावेळी मुख्यमंत्री कोण होणार ही चर्चा सुरू होती तेव्हा सुद्धा नरेंद्र मोदींच्या वतीने devendra fadnavis होणार हे आम्हाला ऐकायला मिळत होतं. तुम्ही आज काय सांगाल, काय स्पेशल बातचीत?
मला असं वाटतं की मला असं वाटतं की मोदीजी हे आमचे सर्वोच्च नेते तर आहेतच, पण एक प्रकारे आमच्या पक्षामध्ये आमच्या सगळ्यांकरता पितृतुल्य अशा प्रकारचं ते नेतृत्व आहे.
आणि प्रतिमा दिली छत्रपती शिवाजी महाराज.
त्यामुळे आमच्या सगळ्यांचं एक स्पेशल कनेक्ट हा मोदीजींसोबत आहे आणि त्यांचं प्रेम मार्गदर्शन आम्हाला मिळत असतं. प्रसंगी आम्ही चुकलो तर आम्हाला रागवतात देखील. त्यामुळे एका पालकाच्या भूमिकेमध्ये ते या ठिकाणी आहेत आणि त्यांना भेटणं ही नेहमीच मला असं वाटतं एक अतिशय आनंदाची गोष्ट असते. आणि विशेषतः मी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा ही मोदीजींना याकरता दिली की दोन हजार चौदा साली त्यांनी त्यांच्या प्रचाराची सुरुवात ही रायगडावर येऊन छत्रपतींना नमन करून केली होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये प्रचंड श्रद्धा आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जो मार्ग दाखवला आहे त्या मार्गानेच चालण्याचा प्रयत्न ते नेहमी करतात, म्हणूनच मी त्यांना ती मूर्ती दिली.
चौदा
एक राजकीय प्रश्न आहे.
चौदा तारखेला शपथविधी होणार का?
तारखेला चौदा चौदा तारखेला शपथविधी होईल का
हो ना,
नाही, ता तारीख तुम्हीच ठरवली आहे, आम्ही ठरवायची अजून.
आणि पूर्ण होईल की अ, काही बाकी राहील?
एक
दादांनी सांगितली तारीख.
अजित अजित पवार वाढदिवस आहे अजित पवार.
राजकीय प्रश्न आहे. शरद पवारांचा आज वाढदिवस आहे. अजित पवार कुटुंबियांसह त्यांना भेटलेले आहेत, आज शुभेच्छा दिल्या.
हे चांगली गोष्ट आहे. आमच्याहीकडनं शरद पवार साहेबांना खूप खूप शुभेच्छा आहेत. ईश्वराने त्यांना दीर्घ आयुष्य द्यावं, उत्तम आरोग्य द्यावं आणि जी काही राज्याची देशाची सेवा ते करतायत ती त्यांनी करत राहावी अशा प्रकारची आमची शुभेच्छा आहे.
तर परभणी आणि बीडच्या संदर्भामध्ये काय माहिती आहे?
परभणी.
तिथला जो गोंधळ आहे रस्त्यावर उतरतो.
ते परभणीमध्ये जे काही घडलं, खरं म्हणजे एक तर संविधानाच्या संदर्भात माथेफिरू व्यक्तींनी जी काही त्या ठिकाणी कारवाई केली त्याचा तर निषेधच केला पाहिजे. मात्र एक गोष्ट निश्चित आहे की तो व्यक्ती माथेफिरू आहे, एक प्रकारे ज्याला आपण ज्याच्यावर मनोरुग्ण म्हणतो अशा प्रकारचा मनोरुग्ण आहे आणि त्याला लगेच अटक झाली. अटक झाल्यानंतर इतक्या मोठ्या प्रमाणात हिंसा होणं हे काही योग्य नाही आहे. मला असं वाटतं की जे जे लोक भारताच्या संविधानाला मानतात आणि जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतात अशा लोकांनी नेहमी संवैधानिक मार्ग पत्करले पाहिजेत आणि अटक झाल्यानंतर हिंसा करणं हे काही फार योग्य नाही आहे. तथापि आता तिथे शांतता आहे आणि भविष्यातही शांतता राहावी असा आमचा प्रयत्न आहे.
महाराष्ट्राचे गृहमंत्री तुम्हीच असणार?
अरे बाबा, थोडी वाट पाहा ना, एवढी घाई काय करतो?